सीआयी जो कार्यक्षम आहे तो आता त्या या आर मध्ये काय वालम करण्याचं नाव नाही नव्हतं मारहाण करण्यासाठी केले लोक होते त्या सात लोकांची नाव होती त्यामध्ये चार आरोपी पकडले आणि तीन आरोपी लोकल पकडले पोलिसांना किंवा त्या लागत राहिलेला आहे पण त्याला आम्ही लोकल फुकडा घेतलेला आहे आणि वाल्मी कराड हा त्या टोळीचा प्रमुख आहे किंवा तो त्या धडी त्याची मानतो होती अशी तक्रार सर्व पक्षीय मोर्चामध्ये सर्वांनी केली होती वाल्मी कराड असं घडलंच पाहिजेच पाहिजे तो सुधार आहे अशी तक्रार सगळ्या नेत्यांनी होती आणि त्यामुळे आता वाल्मी कराड स्वतः रद्द झालेला आहे त्यामुळं तो त्या मधला मुख्य आरोपी आहेच आहे थोडा वेळ लागलेला आहे म्हणजे वाले जर कुठे मर्डर झाला तर चोवीस दिवसामध्ये किंवा एक दोन दिवसामध्ये ताबडतोब आरोपींना पकडतात या प्रकरणामध्ये तर आरोपी सगळे पकड होते आरोपी नावं होती नावांना कुठेही त्या पकडण्याचा जेवढा वेळ लागली ही गोष्ट बरोबर नाही त्यामुळे महाराष्ट्र पोलिस आणि सतर्क राहिलं पाहिजे अशा घटना राज्यामध्ये घडू नये त्याची काळजी घेतली पाहिजे

त्यांच्या घरामध्ये जाऊन मी त्यांची भेट घेतली आहे आणि त्यांचा बंधू जो आहे लहान त्यांच्याशी सगळ्यांचं म्हणणं हेच नाही आहे वाल्मिक कराड मुली म्हणणं असं आहे त्याचं नाव काय गुगळ आलं नाही मोबाईल मध्ये नाव आली की सात आठ लोकांनी सात लोकांनी नाव आली पण माझं मत असं आहे की या जिल्ह्यामध्ये शांतता जेव्हा असेल तर वाल्मिकराड याला आणि अशा पद्धतीनं एखादा उद्योगी आला की त्याला दादागिरी करून त्यांनी मागल्या मागितल्यामुळं त्या ठिकाणी उद्योग बाहेर छान तर मला वाटतं की त्या ठिकाणी वाजपीय कराड याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला या बॉर्डरच्या गेसमध्ये घेतलं पाहिजे अशी आपली मागणी आहे आणि याच्यामध्ये राजकारण करू नये आता आम्हाला रोज लोक फुगडतात दोन्ही येतात आणि त्यामुळे कोण काय आहे काय आम्हाला माझं नसतं म्हणून याच्यामध्ये पॉलिटिकल पॉलिटिक्स जे त्याच्यामध्ये आहे त्यांना फुगडलं पाहिजे आणि त्यांना फुकट सर सर सर, तो सर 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 धनंजय मुंडेंचे धनंजय मुंडेंचे ते निकटवर्तीय आहेत हे सर्वांना माहिती झालेलं आहे म्हणजे काय पालकमंत्री पदावर जो काय वाद आहे तर त्या मंत्रिपदापासून त्यांना बाजूला ठेवा अशी देखील समाजाकडनं मागणी होती तर तुम्ही काय मुख्यमंत्री साहेबांशी काय बोलणार आहात का या संदर्भात धनंजय मुंडे यांचे जवळचे मित्र आहे पण धनंजय आणि धनंजय स्वतः सांगितलेलं आहे की माझ्या जवळचा तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे पूर्वी त्याची फोटो सगळ्या टीव्हीला येतायचं त्या दोघांची मिशी दुरुस्ती होती आणि गेली अनेक वर्ष या मुंडे फॅमिलीशी त्यांचे जवळ समोर होती त्यांची पण त्याची गुंडगिरी एवढी वाढलेली असल्यामुळं त्यांनी आता धनंजय मुंडे आणि जाहीर केलेला आहे मला वाटतं की नरेंद्र मुंडे राजीनाम्याची आवश्यकता अजिबात नाही वाल्मिकराडा झालेला आहे पण त्याच्या अजिबात सुरुवातीला वाल्मी कराडाचं नाव नव्हतं त्यामध्ये रेकॉर्डमध्ये लोक म्हणत होते पण सगळी चौकशी केल्यानंतर सी आय डीने त्याचं नाव त्यामध्ये घेण्याचं नाव कारण ते लोक कोणाचे आहे त्या ठिकाणी गेले होते जिल्ह्यामध्ये असे किती ठिकाणी असे प्रकार घडलेले आहे वाल्मिक कराड याची शंभर ठिकाणी खाती होती शंभर ठिकाणी खाती होती एवढा पैसा आला तर ते सगळे उद्योग कुठले आले की प्रथम तारखे करून पैसे या सगळ्या ह्याच्यामध्ये सीआयटी अगोदर टाकण्यावर मागणी केल्यानंतर आता तो त्याला आता झालेला आहे पण फक्त थंडीच्या गुन्ह्यामध्ये तो असा कामाने त्याला या मुख्य कोटमध्ये घेतलं पाहिजे अशी माझी आघाडी मागणी राहणार आहे तसं मी पत्रमुख्यमंत्र्यांना